दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 30 December 2024 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणाऱ्या उजनी धरणाचा प्रवास आता शंभरीच्या आत सुरू झाला टक्केवारीच्या. धरण पावसाळा हंगामात 111% इतकं भरलं होतं. सध्या धरण हे 99.12% अशा स्थितीमध्ये आज 30 डिसेंबर रोजी सकाळी आहे. 26 डिसेंबरपासून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात सोलापूर, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढासह भीमा नदीकाठच्या पाणी योजनांकरता पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. जवळपास 4% पाणी आतापर्यंत सोडलं गेलेलं आहे. 26 तारखेला धरण 103% होतं, तर आज ते 99.12% अशा स्थितीमध्ये आहे. धरणाचा प्रवास आता उलटा प्रवास सुरू झालेला आहे. धरण टक्केवारीच्या शंभरीच्या आत आलेलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 116.76 TMCचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 53.10 TMC इतकं आहे. सध्या पॉवर हाऊस करता 1600 क्युसेक आणि सांडव्यामधून 4400 क्युसेक असा 6000 क्युसेकचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रात सोडला जातो आहे गेल्या 4 दिवसापासून. सुरुवातीला वीज निर्मितीकरता पाणी सोडलं गेलं आणि यानंतर सांडव्यामधून पाणी सोडण्याची प्रक्रिया 26 डिसेंबरपासून सुरू करण्यात आलेली आहे. धरणातल्या पाण्याचं बाष्पीभवन आता वाढतंय. दुपारच्या वेळी उन्हाची तीव्रता असते. मागील 24 तासामध्ये 4.80 मिलीमीटर म्हणजे 0.96 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. सध्या भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडलं जात आहे. मात्र कालवा आणि अन्य योजनांकरता पाणी सोडावं अशीही मागणी होती. मात्र या 2-4 दिवसामध्ये याबाबतची कालवा सल्लागार समितीची बैठक होऊन कालवा आणि सीनामाढा किंवा अन्य योजनांमध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.